मी सुधाकर व्यंकट मुळे. माझं हॉटेल ऑस्करवाडी मिसळ शाखा मांजरसुंबा इथे धुळे सोलापूर हायवेला लागून आपलं ऑस्करवाडी मिसळ नावाने हॉटेल आहे. तिथंच मी गारवा रसवंती गृह मशीन जे इनबिल्ट कूलर सहित आहे, जो रस थंड मिळतो विदाऊट बर्फ, असा आमचा जो एक पॅटर्न आहे तो आमच्याकडे एक नवीन आहे. ते मी जवळपास 1.5 वर्ष झालं हे मशीन चालवतो आहे. हे धुळे सोलापूर हायवेच्या लगत मांजरसुंबा ह्या ठिकाणी आहे. गारवा मशीनची निवड करण्याचं कारण असं आहे की मी लिंबा गणेश इथे वाणी सर आमचे मित्र आहेत, पाहुणेही आहेत, त्यांच्याकडं हा पहिल्यांदा मी मशीन पाहिलं. हे आम्हाला वापरायलाही सुलभ आहे. एकदा ऊस टाकला की ते डायरेक्ट डस्टबिनमध्ये जातो. फक्त त्याला एकच आहे की आपण ज्यावेळेस चिलर चालू करणार आहे तर अर्धा घंटा अगोदर आम्ही चालू ठेवतो, त्यामुळं थंडगार रस मिळतो आणि येताना पांढरा शुभ्र विथ लेमन असा रस आल्यामुळं ग्राहकही संतुष्ट राहतात. कारण ग्राहकाला हायजीन मेंटेन पाहिजे असतं, ग्राहकाला हायजीन रस मिळतो, त्यामुळे ग्राहक संतुष्ट आहे आणि वर्करला डबल काम नाहीये की बाहेर पडली चोत्री ते काढून बाहेर म्हणजे कुठेतरी दुसऱ्या डस्टबिनमध्ये टाकायचे, असं काही त्यांना काम नाही पडत. आणि ते automatic डस्टबिनमध्ये जाते. दिवसभराचं डस्टबिनमध्ये साचलंय किंवा ज्यावेळेस आपण जास्त ओव्हरलोड होईल त्यावेळेस आम्ही काढून घेतो. अशा प्रकारे आमचा वर्करही समाधानी आहे आणि ग्राहकही संतुष्ट आहे की ग्राहकांना विदाऊट आईस 10 15 रुपयातच मिळतो आमच्याकडं आणि बाकीकडं बर्फ टाकूनही 15लाच मिळतो. त्यामुळे ग्राहकांची एक वेगळी पसंती आम्हाला मिळते. आणि मी जो हॉटेल व्यावसायिक असतील किंवा ज्यांना रसवंती किंवा एखादा जोड व्यवसाय करायचा, ज्यांच्याकडे ऑलरेडी सेटअप आहे, जसं की हॉटेल असतील किंवा एखादा हायवेला तुमचं मोठं शॉप असेल, फर्निचर शॉप जरी असेल तरी तिथं आपण हा एक वर्करवर चांगला व्यवसाय करू शकतो, असं माझं वैयक्तिक मत आहे. ज्यांना कोणाला मशीन घ्यायची आहे त्यांना एक माझा सल्ला आहे की ठीक आहे, मशीन थोडी दिसायला सुंदर आहे, आकर्षक आहे, फक्त त्यांचं जाहिरात तुम्ही व्यवस्थित केली तर आणखी सर्वांना फायदा राहील.
ग्राहकांना आणि जे रस शौकीन आहेत त्यांना एक महत्त्वाची सूचना आहे की धुळे सोलापूर हायवे, बालाघाट पर्वतरांगामध्ये मास्करवाडी मिसळ, मांजरसुंबा येथे आमची ही मशीन आहे. या ठिकाणी आपण अवश्य भेट द्या. विदाऊट बर्फ आणि थंडगार रसाचा आनंद आपल्याला इथं घेता येईल. त्यामुळं ग्राहकांनी एक वेळेस किंवा एक वेळेस कुणीही आमच्याकडे अवश्य भेट द्या. त्यानंतर तुमच्या लक्षात येईल, रस पिल्यानंतर जो एकदा रस टाक म्हणजे ऊस टाकून बाहेर काढल्यानंतर जी रस पिण्यात मजा आहे ते एकदा आनंद घेऊन पहा, एवढी मी सर्वांना विनंती करतो.